नमस्कार. आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मराठवाड्यामध्ये विशेषतः आज ध्वजारोहण केलं जातं, कारण भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं, पण मराठवाडा हे मीर उस्मान यांच्या हैदराबाद अंतर्गत येणाऱ्या संस्थेमध्ये मराठवाड्यातील अनेक जिल्हे त्या ठिकाणी त्यांच्या क्षेत्रामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये येत होते. भारत स्वतंत्र मिळाल्याच्या नंतर देशामध्ये असलेले 550पेक्षा अधिक संस्थानं हे विलीन करण्यात आले, पण या देशातले काश्मीर, गोवा आणि मराठवाड्यातला संस्थान या ठिकाणी विलीन करण्यासाठी त्या त्या संस्था अध्यक्षांनी मनाई केली. मग याला हे संस्थान विलीन करण्यासाठी त्यांच्यावर वाढलेला दबाव पाहता मीर उस्मान यांनी कासिम रजवी नावाचा एक सेनापती त्या ठिकाणी नियुक्त केला आणि कासिम रजवीच्या मार्फत रजाकार नावाची संघटना स्थापन करून या मराठवाड्यातील जनतेला त्यांनी नाहक त्रास देण्यासाठी सुरुवात केली. त्यांची जुलमी राजवट या मराठवाड्यामध्ये सुरू झाली, पण या मराठवाड्यातील नागरिक शांत बसतील ते काय असतील, तर त्यांनी त्यांच्या विरोधात उठाव सुरू केला. जे काही कासिम रजवी रजाकार संघटनेच्या जे काही त्यांचे पोलीस होते, जे काही त्यांनी नेमलेले संघटनेतील अत्याचार करणारे लोक होते, यांच्या विरोधात त्यांनी लढाई देण्याचे ठरवले आणि या लढाईमध्ये शेकडो मराठवाड्यातील नागरिकांनी स्वतःचे बलिदान दिले आणि या मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष याचा समारोप देशाचे तत्कालीन संरक्षण मंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलो नावाचे एक ऑपरेशन सुरू केले आणि रजाकाराला त्या ठिकाणी शरण येण्यास भाग पाडले आणि यांची हे संस्थान भारतामध्ये विलीन करण्यात आले. आजचा तो शुभ दिवस आहे, म्हणून आज आपल्या मराठवाड्यामध्ये विशेषतः तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिन किंवा 1 मेच्या उपरोप आज 17 सप्टेंबर रोजी आपण या ठिकाणी आजचा दिवस देखील ध्वजारोहण करत असतो. आजच्या या शुभ दिनी मराठवाड्यातील व देशातील सर्व नागरिकांना या ठिकाणी मी Balaji suryawanshi मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी आजचा या दिन उत्साहात साजरा करावा या ठिकाणी नम्र विनंती आवाहन करतो. धन्यवाद.